मला दाद्या नाही.
दादा नाही? काय झालंय? कुणाकडे गेलती?
सायली दीदी का, सायली दीदी मला रोज चिडवते.
काय म्हणती?
म्हणते की तुला भाऊच नाही, तुला भाऊच नाही.
काय झालं ग परी?
अगं मम्मी, ती सायली दीदी हाय ना, तिला भाऊ आहे, मला का दाद्या नाही ग?
सायली दीदीकडे गेलती होय? कशाला गेलती बाळा तिकडं?
अगं मम्मी, मी खेळायला गेलते तर सायली दीदी ना की तिच्या भावाला राखी बांधत होती.
सायली दीदी दादाला राखी बांधत होती होय?
अगं मम्मी, सायली दीदी मला म्हणली की मला भावच नाही तुला, मग मला कुठं मला दाद्या आहे, मी कोणाला राखी बांधू? ते सायली दीदी मला चिडवत होती.
बाळा, तिच्याकडे लक्ष देऊ नको. अरे तुझ्यासारख्या कितीतरी पोरी येत्या की त्यांना भाऊ नाही.
सगळेजण आपल्या आपल्या भावाला राखी बांधते, ती मलाच का भाऊ नाही?
अरे बाळा, नाराज होऊ नको तू. आत्ताच तुला सांगितलं ना मी.
तू बी तशीच बोलते, तुम्हाला दोघींना बोलणारच नाही.
परी बाळा, ए बाळा, चल की तुला नाश्त्याला केलंय, चल खा की थोडस.
नाही, मला दाद्याच पाहिजे.
चल बाळा.
नको, मला दाद्याच पाहिजे.
चल बाळा खायला, तुझ्या आवडीचं केलंय मी.
नाही मला यायचं, मला दाद्याच पाहिजे.
अरे बाळा, तुझ्या आवडीला, तुला आवडतो ना परीचा फ्रॉक, तसला परीचा फ्रॉक घेतलाय मी. चल चल.
मला दाद्या पाहिजे, मला भाऊच पाहिजे.
अरे पिल्या, चल की तुला कॅडबरी आणाय जाऊ, मोठे किंडर जॉय आणाय जाऊ.
नाही, मला भाऊच पाहिजे.
अरे बाळा, पप्पा आहेत ना संध्याकाळी त्याला मोठा मॅगीचा पाऊच आणणार आहेत. तुला मॅगी आवडती ना?
मम्मी, ती सायली दीदी सारखी मला चिडवते, मला भाऊच पाहिजे, मला राखी बांधाय कोण नाही.
अरे पिल्या, तसली मोठी भाव डॉल सुद्धा आणणार आहेत तुझ्यासाठी. तुला आता चल की खायला.
अगं मम्मी, मला नाही पाहिजे मॅगी डॉल, मला नुसतं भाऊच पाहिजे, सारखी दीदी चिडवते.
Pari,
काय?
काय झालं बाळा?
अहो पप्पा मला,
काय झालं बाळा, का रडते?
अहो पप्पा मला दाद्या नाही, मला दाद्या नाही.
दादा नाही? काय झालंय? कुणाकडे गेलती?
सायली दीदी, सायली दीदी मला रोज चिडवते, म्हणते की तुला भाऊच नाही, तुला भाऊच नाही.
काय म्हणती? होय.
हा.
आणि तिच्याकडे कशाला गेलती बाळा?
खेळाय.
आणि काय करत होती ती तुला चिडवायला?
राखी बांधत होती तिच्या भावाला.
हा, मग राखी बांधत होती, तुला चिडवलं होय?
हा.
तुला चिडवलं होय बाळा? बरं ग बस. आपण काय करू, आपण दीदीला चिवला बांध की तू राखी.
नाही, मला भाऊच पाहिजे,
काय म्हणते?
मला भाऊच पाहिजे.
अरे बाबा, चिवला बांधायची राखी का होत त्याला? कुणाला तरी बांधली तरी.
नाही, मला भाऊच पाहिजे.
बाब्या, मी तुला ना संध्याकाळी काय आणणार आहे माहिती आहे का? मोठी डॉल आणणार आहे गिफ्ट म्हणून. हा?
नको, मला भाऊच पाहिजे.
अरे तुला मोठी गिफ्ट आणली की आपण चिवला बांधतो, चिव राखी बांधायची.
नको, मला भाऊच पाहिजे.
काय झालं रे?
काय नाही.
काय नाही, मग रडत होता, आता का रडत होता?
आज रक्षाबंधन आहे ना, मला बहीणच नाही.
हा. होय, राखी बांधायला बहीण नाही म्हणून रडतोय वय रे. चल रड नको, चल माझ्या संग. Pari,
काय?
बघ तुझ्यासाठी गिफ्ट आणले.
कुठे आहे माझं गिफ्ट? आणि ही कोण आहे?
अरे Pari बा, हीच तुझं गिफ्ट आहे आणि हाच तुझा भाऊ आहे.
माझा भाऊ आतापर्यंत कुठे होता माझा भाऊ?
Pari, मी बाहेर गेलो तो सामान आणायला, तेव्हा ही बसला होता का तिथं, रडत बसला होता. मग आलो घेऊन. आणि तुला पण भाऊ नाही आणि ह्याला पण बहीण नाही, आणि आजपासून तुम्ही दोघं बहीण भाऊ बरं का.
तुला बहीण नाही?
या ग परे, मला बी बहीण नाही, मी तुझ्याकडे आलो राखी बांधायला, बांध की.
खरंच तुला बहीण नाही? आजपासून आपण बहीण भाऊ. चल तुला राखी बांधते.
चला दादाला राखी बांध. हा चला, आता रडायचं नाही, रुसायचं नाही. चला राखी बांधायची दाद्याला.
आता हे तांदूळ टाकत आहे डोक्यात.
यो बाबा वा.
आता पेढा चालते ना. राखी बांध. थांब.
मला बांधायत नाही.
वळ हाच चिन बिचिन.
परे माझ्याकडे टाकायला पैसेच नाहीत की ग.
नको टाकू पैसे, मला भाऊ म्हणून भेटलाच ती लय मोठी गोष्ट आहे.
परी, ए बाळा, का रडली बाळा तू? हा काय झाले? हा पिलू, तुला ऍक्टिंग करायला सांगितली होती मी, तू ओरिजिनल रडालीस का?
हे बी रडलंय आणि हे बी रडलं.
हा
मला Youtube होता ते.
बनवायचा नव्हता व्हिडिओ. बरं इथून पुढे अजिबात व्हिडिओ बनवायचा नाही रक्षाबंधनवर. हा नाही बनवायचा
पण मी तुला कालच सांगितलं, तुला दाद्या कोण आहे? हा तुला बांधली का नाही काल राखी? आणि तुला बी चिवणी बांधली ना?
दुसरी माझे.
आणि तुझी डोरेमोनची होती का नाही?
आता इथून पुढे नाही बनवायचा आपल्या रक्षाबंधनवर. तू रडते रे बाबा, काय गरज नाही. तर मित्रांनो, तुम्ही परीचा सीन बघितला की ती ओरिजिनलमध्ये रडली बरं का. खरंच ॲक्टिंग चालू झाल्यापासून ती खरंच रडत होती, नॉर्मल रडत होती, पण ह्या सीनला खरंच ओरिजिनल रडली. तिच्या मनाला काय वाटलं ते मला बी काही कळलं नाही, पण खरं सांगतो मला एक गोष्ट कळली नाही, ती ओरिजिनलमध्ये तिला भावना ह्याच्यामुळे रडली का ओरिजिनल कॅरेक्टरमध्ये घुसली, ह्या विचारामध्ये जास्त कन्फ्युजन झालो मी. फर्स्ट टाईम परीना असं म्हणजे आता तिने ओरिजिनल कॅरेक्टरमध्ये घुसल्यामुळे झाले असं कसं झालं काहीच कळलं नाही. आणि हे काय आम्ही तिला रडवलं वगैरे नाही किंवा तिला रडबी म्हणलो ना, अचानक तिच्या डोळ्यातून पाणी आलंय आणि ही सत्य परिस्थिती आहे. तुम्ही म्हणत असाल की तिने कॅरेक्टरमध्ये घुसलं, तीच मी विचार करत होतो की कॅरेक्टरमध्ये घुसली आहे का खरंच म्हणजे तिच्या अंतःकरणाला वाटतंय की भाऊ नाही आहे. तर कोणी नवीन असतील तर सबस्क्राईब करा. असेच गेल्या वर्षी पण एक व्हिडिओ बनवला होता मित्रांनो, तर त्याची मी कम्युनिटी पोस्ट मारलेली आहे.
भाऊ नसलेल्या बहिणीचं रक्षाबंधन असं बनवलेलं आहे व्हिडिओ, तर तुम्ही जाऊन बघा. त्याच्यामध्ये पण एवढी भारी ॲक्टिंग केली आणि ह्या आजच्या व्हिडिओमध्ये तर अक्षरशः मलाच रडवलं आहे तिनं. आता कसं सांगायचं तुम्हाला. <laughs> तर thank you so much. Video कसा वाटला नक्की कमेंट करा.